बीडमध्ये एम डी मेडिसिनसारख्या उच्च वैद्यकीय पदवीसाठी प्रवेश मिळवून देण्याचे आमिष दाखवून डॉक्टर आणि विद्यार्थ्यांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. या प्रकरणी केज पोलिसांनी सराईत गुन्हेगार सौरभ सुहास कुलकर्णी, जो नागपूरचा आहे, त्याला अटक करण्यात आली आहे. तपासात त्याने महाराष्ट्र, पंजाब आणि गुजरातमध्ये मिळून तीन कोटी शहाऐंशी लाख एकसष्ट हजार रुपयांची फसवणूक केल्याचे उघड झाले. धारूर तालुक्यातील सोनी मोहा येथील डॉक्टर अविनाश रामचंद्र तोंडे बारामतीत वैद्यकीय अधिकारी असून हे आरोपीच्या जाळ्यात अडकले. फेसबुकवरील एस के एज्युकेशन संस्था पेजवरून संपर्क साधून आरोपीने वर्धा येथील जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेजमध्ये मॅनेजमेंट कोट्यातून प्रवेश मिळवून देण्याचे सांगितले. नियमित फी नव्याण्णव लाख असताना केवळ पासष्ट लाखात ॲडमिशनचे आश्वासन दिले. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये डॉक्टर तोंडे यांनी आठ लाख रुपये त्यांना दिले, पण प्रवेश न मिळाल्याने फसवणूक लक्षात आली. पैसे मागितल्यावर त्यांना धमकावले गेले. त्यानंतर धारूर पोलिसात गुन्हा दाखल झाला. तपासात आरोपीवर राज्यभरात पंधरा गुन्हे असल्याचे समोर आले. सहाय्यक पोलीस अधीक्षक व्यंकटराम यांच्या मार्गदर्शनाखाली केज पोलिसांनी सातारा जिल्ह्यातील कराड येथे सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले.